तुम्ही असं म्हणताय की भावाभावात भांडणं त्यांच्या बायका आल्या की लागतात. चुकीचं बोलताय. बायका तर बाहेरून आलेल्या बाया आहेत, त्यांना काय माहिती तुमच्या घरातलं काय असतं. पण खरं जर भावाभावात दुश्मनी कुठून लागत असेल ना, तर ती दुश्मनी आईवडील लावतात. मान्य आहे, सगळे म्हणतात की आईवडिलांना कधीच नाही वाटत की आपल्या लेकरांनी भांडणं खेळावं. आईवडिलांना कधीच नाही ना वाटत लेकरांनी भांडणं खेळावं. मग आपल्याच 2-3 लेकरामध्ये आईवडील दुजाभाव का करतात की एकाला अंगाशी आणि एकाला एकाला लय नीट करायचं, एकाला सगळं द्यायचं घ्यायचं न एकाला काहीच नाही, असं का वागतात? आईबापाला तर कधी वाटत नाही ना. आईबापाला सगळे लेकरं सारखे असतात ना. अहो कितीतरी ठिकाणी असं घडतं की 2-3 पोरं असले तरी एकाच पोराला आईबाप लय गोड बोलणार, देणार घेणार, किंवा दोघाला गोड बोलणार आणि एकाला वाळीत टाकल्यासारखं वागणार, जसं काही ती त्यांचं पोरगच नाही असं वागणार. एवढंच नाही हो, त्या पोराचं लग्न जरी झालं का तर त्याला जमीन जायदादीतलं काही देणार नाहीत. तितकंच नाही, त्याच्या लेकराली सुद्धा ही काही करणी धरणी करणार नाहीत, काही देणं घेणं करणार नाहीत. मग खरं आग कोण लावतं? त्यांच्या बायका लावतात काही बाप तुम्हीच सांगा. कसं शेतातलं काय असलं तर ह्याच एकालाच द्यायचं, काय चांगलं उंगळं असलं त्यालाच द्यायचं, सोनं नाणं त्याच्याच बायकोला करायचं, का तर तो लय लाडका. मग काय तोच लय लाडका आहे आणि बाकी दुसऱ्याला जन्म देताना काय तुम्ही कळा घातल्या नव्हत्या का? त्यालाच लय तुम्ही कळा घातल्या होत्या. आणि ह्यामुळं भावाभाव दुश्मनी नाही लागणार का? ह्यामुळं जावा जावा दुश्मनी नाही लागणार का? हां, अहो इतकंच नाही, लेकात आणि सुनत तर तुझा भाऊ करतेतच की एकाच लेकाला सगळं द्यायचं, शेतापोतातला मालटाल द्यायचा, सगळं पैसा अडका त्यालाच द्यायचा, सगळं नाही नाही तो लय कष्ट करतो म्हणून दिलं. बाकीचं काय करतं? मग बाकीच्याला सांगायचं की बाबा तुझा स्वभाव नीट नाही, तो अंगाच्या पांघरुणाशी निघून खा. मग त्याच्या स्वभावाला कारणीभूत कोण आहे? तुम्ही जर त्याला नेहमी तुझा भाऊ केला तर तो तुमच्याशी का नीट वागल? आता एक जण तुम्हाला गोड का बोलतं तर त्याला सगळं मिळतं, पैसा अडका सगळं मिळतं त्याला, म्हणून तो तुम्हाला गोड गोड बोलतो. पण जेव्हा तुमच्यावर अडचण येते तेव्हा मग तू कुठं जातो? तेव्हा मात्र तुम्ही ज्याला काही देत नाही त्याला म्हणताय की बाबा मला कोण बघणार, मरा ना तसंच, का बघायचं त्यानं तरी? अहो इतकंच नाही, तुम्ही तुझा भाऊ तर तुमच्या लेकात सुनत तर करतच होतात, पण त्या लहान लहान नातवंडांनी काय केलेलं असतं? हां, ज्या पोरावर तुमचा जीव आहे, ज्या पोराला तुम्ही सगळं देताय, त्याच्या लेकराला सुद्धा तुम्ही सोनं नाणं सगळं काही करताय, पैसा अडका जनावरं ढोरं घेऊन देताय. हां, आणि ज्या लेकाला तुम्ही काही देत नाही ना त्याच्या लेकराला सुद्धा तुम्ही कधी फाटका कपडा सुद्धा दिलेला नसतो आणि देत नाहीत. मग नातवंडानं काय केलं हो तुम्हाला? तुम्ही लेकापेक्षा सुनपेक्षा 4 पावसाळे आधी खाल्लेत म्हणजे तुम्हाला त्यांची जरा जास्त समज असती. मग तुम्हाला लाज वाटली पाहिजे की आपण एवढे समजदार आहेत, आपण मोठे आहेत, तर मग आपणच तुझा भाऊ का करायचा? आणि तुम्ही तुझा भाऊ करताय आणि दोष मात्र त्या बाईली देताय बाहेरून आलेल्या.
मग ही जरा तुम्ही जे म्हणतात ना की दुजा भाऊ बाहेरून आलेल्या बायकांमुळं आग लागते असं, हे नी ना जरा डोक्यात घ्या ना. हां, आणि कालांतरानं जर ही मेले आईबाप, मग तर ह्यांच्यात आईबाप मेले की 10वा 11वा सुद्धा व्हायच्या आधी सगळी बोंबाबोंबच होती, मारामाऱ्याच होत्या आता. का तर आईबापांनी मरायच्या आधी सगळे एकालाच दिलेलं असतं किंवा दोघालाच दिलेलं असतं, एकाला पाक वाळीत टाकलेलं असतं. मग शेवटी त्याची वाटच लागती, कारण खाणारा खाऊन निघतो, ज्याला मिळतं ती गोड बोलतो, चांगलं राहतो, ज्याला मिळत नाही ना त्यालाच वाईट वाटतं ना मग, आणि मग तीच तनतन करतो आणि मग जगाला दिसतं की बाबा ही किती तनतन करतो. म्हणून मी काय म्हणलं की खरे आग लावणारे आईबाप असतात.